वसमतच्या गणेशनगरमध्ये बुद्ध मूर्ती स्थापना व बौद्ध विहार लोकार्पण सोहळा संपन्न. वसमत येथे भव्य दिव्य रॅली काढून गणेशनगरमध्ये संबोधी बुद्ध विहार येथे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. या कार्यक्रमाला पूज्य भंते बुद्धभूषण भंतेजी व तसेच उद्घाटक वसमत विधानसभेतील लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे व त्यांचे सहकारी मित्र मंडळाच्या वतीने तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून नगरसेवक दीपक हळवे, गोविंद इपकवार व सामाजिक कार्यकर्ते मंगेश बांगर. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महिला मंडळाच्या वतीने आशा करवंदे, उपाध्यक्ष माया खंदारे, सचिव कविता गायकवाड व सर्व महिला मंडळाच्या वतीने संबोधी बुद्ध विहार गणेशनगर येथे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना वसमत विधानसभेतील लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले.